आता इथं टू व्हीलरवर जायचं बेगमपूरला आणि तिथं परत पुढं गोव्याला जायचं. दुपारी बारा वाजता बारा वाजता हे करायचंय, निघायचं. <laughs> अहो नाही होते, काय झालं, चार्जिंग व्यवस्थित लागलं नाही, हे बटन टाकलं नाही, काय माहिती आहे काय माहिती, चालूच होईना. होते का चालू मोबाईल? मोबाईल चालू होईना तुझा तर सांगा. काळजी करू नको, नवीन मोबाईल आणून फोन कर. पाय पडू दे, पाय पडू दे, पाय पाय पडू दे, पाय पडू दे, पाय पडू दे. भाऊ सुखरूप प्रवास उद्याचा आमचा, दुबईला जायचंय.
हे आमच्यातलं नातेपुत्याचा घाट लडाखच वाटते काही म्हणा, विषय हार्ड. जय माहिष्मती.
गार लागतंय. तर पिच बघितलं मागं, हा सगळा हवे मागचं माझ्या इथून तिथून सगळा डोळे तर भेटले किती आग लाल झाले डोळे इथून तिथून. पुढे हे बघ, ह्या टू व्हीलरवर आहे ना प्रवास करतोय मी.
पण काही म्हणा, पुणे सोलापूर हवे जबरदस्त झाला. नंतर थांबलो पेट्रोल टाकायला. माळशिरसच्या इथं थांबलो पेट्रोल टाकायला. एक नंबर पेट्रोल पंप होता, विषय हार्ड. जय माहिष्मती. आणि आज होती एकादशी, त्याच्यामुळे पंढरपुरात एवढी गर्दी होती, बापरे बाप. एखादा जर आडवा आला ना तर गाडी अंगावर जाणार होती. हे बघितलं कसली गर्दी, तुफान, इथून तिथून नुसता राडा. आणि पंढरपूरच्या बाहेर इकडं गोपालपूरपर्यंत नुसते गर्दीचे गर्दीच होती. इकडं बाहेर लोक गाड्या लावतात आणि तिथनं आत चालत येते. इकडं प्रचार चालला तर भगीरथी दादा. विषय हार्ड. नंतर फायनल घरी पोचलो. गिऱ्हाईकाला पातळ पोहायचा चिवडा वाढला. नंतर भाऊजी भेटले, भाऊजींशी गप्पा मारले वगैरे. नंतर आमचं जायचं नियोजन केलं गोव्याला कसं काय वगैरे. नंतर आपली आली स्कॉर्पिओ गाडी. मग आमच्या गुरुजी लोकांनी बॅगा टाकायला सुरुवात केली, बॅग वगैरे सगळी लोड केली आणि फायनली मी मागं बसलो निवांतमध्ये. विषय हार्ड. पण काय म्हणा, ऊन एवढं कडक होतं, बाप रे बाप, जबरदस्त उकडत होतं. विषय हार्ड झाला. हे अशी बाकीची गँग सगळी पुढे बसली होती आणि मी आगळं मागे बायका टाकल्या आणि इकडं आपण निवांत बसलो मागं. कसं आहे, नाद नाही का नाही. आमचा ड्रायव्हर लय खतरा होता, बिल्डर होता दत्ता भाऊ. विषय हार्ड होता दत्ता भाऊ आमचा.
तिकडे तिकडे सगळ्यांना
फायनली पेट्रोल पंपावर बसलो. पेट्रोल टाकायचं होतं आपल्याला म्हणून थांबलो होतो. मग सगळ्यांना म्हणलं ब्लॉकमध्ये घेऊया. सगळ्यांनी आपापल्या लगेच विषय हार्ड केले, गॉगल वगैरे टाकले आणि ब्लॉकमध्ये यायला सुरुवात केली. आज टाकी फुलच केली, तीन हजारचं पेट्रोल टाकलं असेल, एकदम विषय हार्ड झाला. खूप जणांना ब्लॉग म्हणजे काय माहीत नव्हतं, मग ते विचारत होते ब्लॉग म्हणजे काय. मग मी त्यांना सगळं सांगितलं.
मोठा ब्लॉक करणार आहे इथून पुढे
अरे आता आम्ही बेगमपूर सोडले.
नवीन नवीन काहीतरी करायचं. काय ब्लॉक काढू तुमचा.
हा गुरु महाराज उपास सगळ्यांचे उपास आहे, फक्त सुयोगचा उपास नाहीये.
हा हा घेतो घेतो.
हा, suyog आणि तुमचा उपास आहे का?
ओके.
ड्रायव्हरचा पण नाही उपास नाही.
मस्तपैकी पाण्याचे दोन बॉक्स टाकले, आता काय विषय नाही. आणि जाता जाता सांगतो तुम्हाला, सांगोलाला आहे ना इथं हवेला, सांगोला हवेला एक नंबर इथं फळं मिळतात एकदम होलसेलमध्ये. म्हणजे शेतकरी स्वतः विकायला बसतो इथं, त्याच्यामुळे इथं फळांचा विषय हार्ड आहे.
आता तेच बरं. होय, तुमच्याकडे मसाला आहे होय?
आणि पेरू तर विचारायची सोय नाही, पेरू, डाळिंब, रायबोरं एक नंबर विषय हार्ड झालता.
तिखट मीठ आहे तुमच्याकडे? तिखट मीठ लावताय पेरूला?
मग मी घेतले अर्धा किलो कच्चे पेरू, मस्तपैकी खायला आपल्याला जाम आवडतात, विषय हार्ड.
बाळू काका आलेत का?
आणि लोक पण आवडीने थांबून इथं पेरू खायला वगैरे येतात, त्यामुळं आपण पण थांबलो. एक नंबर कार्यक्रम झाला. अर्धा किलो बसवले पेरू सगळ्यांनी, विषय हार्ड झाला. पेरू चवीला गोड होते आणि एवढे खाल्ले पेरू आम्ही, सगळे सुस्तावले. एक नंबर, नुसते गार हवा लागले सगळ्यांना गाडीत, सगळे झोपेला गेले पार. थोडंच पुढं आलो नाही तर बघितलं एक ॲक्सिडेंट झाला होता. टू व्हीलर नुसती धडकली होती एका फोर व्हीलरला, विषय हार्ड झाला होता पार. नंतर थांबलो, आमच्या गुरुजींना घ्यायचं होतं कपडे. मग गुरुजी म्हणले थांबा इथं थांबूया, मला घ्यायची माचो. गुरुजींचा विषय हार्ड, हसू हसू सुधरून आम्हाला पार. दहा ठिकाणी बघितलं असेल आम्ही माचो, पण मिळाले नाही. शेवटी फायनली आम्हाला मिळाले आले इकडं कोल्हापूरच्या इथं. फायनली आता आम्ही राधानगरीत पोचलेलो आहोत, म्हणजे राधानगरीच्या थोडंसं अलीकडंच आहोत आणि कोल्हापूरच्या पूर्ण बाहेर गेलो आम्ही आता, म्हणजे गोवा बाउंड्रीला आहे आम्ही सध्या. आता विषय हार्ड गेला आणि संध्याकाळचे चार पाच वाजले असतील. फायनली गोव्यात पोचायला लागलोच होतो आम्ही. आणि हे बघितलं का कसं दृश्य, एक नंबर वातावरण होतं गोव्यातलं. अहो विषय हार्ड हो. नंतर थांबलो संध्याकाळी राधानगरीत वडापाव खायला, चटकदार मुंबई वडा विषय हार्ड. काही जणांचे उपवास होते, आम्ही मस्तपैकी वडा हाणला, एक नंबर विषय हार्ड झाला. पण काय म्हणा, गोव्याला जाताना माझी एक नंबर आली ह्या गुरुजींमुळं. आणि त्यात पोलिसांची तिथं मारामारी लागल्या होत्या, त्यात आम्ही खाल्ले वडापाव पाच सहा आणि आमचे पोटच दुखायला लागले. <laughs> काय करावं, हा अवघडच विषय झाला आमचा वेगळाच. <laughs> आणि रात्रीचं घनघन दाट जंगल होतं, बापरे बाप, विचारायची सोय नाही. गाड्या तशी येणं जाणं चालू होतं, पण असं जसं साथ जाईल तसं भयानक होतं. फायनली आम्ही गोव्यात म्हापशात पोचलो आणि आमचे जे गुरुजी घेण्या घ्यायला येणार होते ते आम्हाला घ्यायला आले लगेचच, काय विषय नाही. तर आपलं इंटरव्ह्यू द्यावं म्हणलं, हे भेटलं का गोवा, आणि गोव्याचं बस स्टँड शेजारचं, हे बस स्टँड समोरचं कसं आहे, हा नाद नाही का नाही. फायनली गुरुजींच्या घरी पोचलो. आणि हो, तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.